नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. देशावर संकट आले की तातडीने रजा रद्द करून परतीच्या प्रवासाला निघालेले धनाजी पाटील. भारतीय सैन्यात भरती झालेले जवान हे सुट्टीवर येतात, मात्र देशावर जेव्हा संकट येतं त्यावेळी मात्र ते तातडीने परत जातात. प्रथम देश, नंतर परिवार असा विचार करत ते निघून जातात. सांगली जिल्ह्यातील कवठेएकंदचे धनाजी पाटील हे काही दिवसाची सुट्टी घेऊन गावी आले होते. आपल्या परिवारांमध्ये राहून आनंद घ्यावा, परंतु अचानक देशावर संकट आले आणि ते परत निघाले. कवठे एकंदचे सरपंच व ग्रामस्थ यांना तो अभिमान वाटला. त्या सर्वांनी एकत्र येऊन धनाजी पाटील यांचे स्वागत केले. कवठे एकंदमधील सर्व ग्रामस्थांना त्यांचा अभिमान वाटू लागला आहे.
आणि विशेष म्हणजे त्यांनी पुरुष लोकांना बाजूला काढलं आणि महिला मुलांना बाजूला करून त्या महिलेच्या देखत एखाद्या तिच्या नवऱ्याला निष्पापपणे गोळी घालून मारलं. त्याचं प्रतिउत्तर 15 दिवसाच्या आत आपल्या देशाच्या या भारत सरकारनं आणि संरक्षण मंत्रालयानं त्याचं रेकी करून असे निष्पाप लोकांच्या ठिकाणी बॉम्बार्डमेंट न करता त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी आतंकवाद्यांच्या पोस्ट आहेत अशा ठिकाणी हमले केले आहेत. किती जरी पाकिस्तान म्हणत असेल ना, आमच्या निष्पाप जनतेला मारले तर चुकीचं आहे. त्यातलं उदाहरण एक सांगतो की ज्या ठिकाणी आरोग्य केंद्र असं बोर्ड असतो, पण त्या ठिकाणी आज पाहिलं तर नवीन पोरांना तयार करणं आणि भारत देशामध्ये पाठवणं अशा प्रकारची यंत्रणा चालू आहे. अशा ठिकाणी भारत देशानं खरोखर जशाच तसं तोडीस उत्तर दिलेलं आहे आणि त्या निमित्तानं आपल्या कवठेकनचे गावचे सुपुत्र हेड कॉन्स्टेबल धनाजी पाटील हे सुट्टीवर असताना त्यांना रिकॉल केला आणि ते आता संध्याकाळी 7 वाजता रेल्वेनं जाऊन सकाळ पहाटे 3 वाजता त्यांचं फ्लाईट बुक आहे. तर त्यांना आपण मनोधैर्य वाढवण्यासाठी या ठिकाणी थोड्याच वेळात त्यांचा तो चेतन लंगडे सुचवलं आणि पंचायत यंत्रणा मी एसपीला फोन करून सांगितलं, सरपंचांनी खरोखर नियोजन चांगल्या प्रकारे केलं. आपण सगळेजण उपस्थित राहिलात. परत याला त्यांना शुभेच्छा देऊया आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आपले सरपंच त्यांना शाल घालून त्यांचा शुभेच्छा देतील. त्याचबरोबर
रिपोर्ट, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.